चला तर मग आज आपण बनवतोय साजूक असं तूप. तूप कुणाला आवडत नाही असं क्वचितच असतं आणि भारतीय आहारामध्ये तुपाला तर खूप महत्त्व आहे.
महाराष्ट्रातील तर पारंपरिक जेवणामध्ये तुपाशिवाय हे जेवण पूर्णच होत नाही. निदान 2 चमचे तरी तूप आपल्या जेवणात असावं असं आयुर्वेद सांगतं. तर असं हे तूप घरच्या घरीच आपण कसं करता येईल ते बघणार आहोत. असं हे साजूक तूप आपण गाईच्या दुधापासून आणि म्हशीच्या दुधापासून पण बनवू शकतो. तर चला मग आपण रेसिपी बघून घेऊयात आणि नक्कीच असं हे तूप काढून बघा. वास आणि टेस्ट नक्कीच बाहेरच्या तुपापेक्षा खूप छान असणार, खात्रीने सांगते. आणि आवडली रेसिपी तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर ही आहे 8 दिवसाची साठवलेली दुधाची साय. एक दिवस सकाळी बाहेर काढून ठेवली, त्याला दही लावून विरजण करून असंच पातेलं हे दिवसभर आणि रात्रभर बाहेरच ठेवून दिलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बघाल तर हे असं मस्त फुगल्यासारखी ही साय दिसत आहे. आता आपण रवीने हे दही घुसळून घेणार आहोत. तर रवीला ही लोणी चिटकू नये म्हणून थोडंसं पाण्यामध्ये ही रवी बुडवायची आणि मगच याच्यामध्ये वापरायची. यामध्ये सुरुवातीला पाणी बिलकुल घालायचं नाही, डायरेक्ट आपण हे रवीने एकसारखं एकाच दिशेने हलवून घ्यायचं आहे. आता आपण याला रवीने थोडंसं हलवणार आहे. कोणत्याही मिक्सरमध्ये न घालता किंवा रवीने न घुसळता आपण ही लोणी कसं काढतोय ते पाहून घ्या. ही रवी फक्त याच्यामध्ये घालून एकसारखं एकाच दिशेने हलवत राहायचं आहे, कारण हे दही खूप मोठ्या प्रमाणात साठलेलं आहे, त्यामुळे आपल्याला हे घुसळता येत नाही. थोडंसं असेल दही तर आपण छान घुसळू शकतो, परंतु न घुसळता पण साधं हे रवी असं हलवून घेतलं ना तरी एक 3 ते 4 मिनिटांमध्ये छान लोण्याचा असा गोळा यायला सुरुवात होईल. इथे तुम्ही ते पण पाहू शकता. आणि थंडीच्या दिवसात तर हे लोणी पटकन जमा होतं, वेळ लागत नाही. फक्त उन्हाळ्याच्या दिवसात थोडंसं वेळ लागतो. अशा वेळेला आपण थोडंसं बर्फाचं पाणी किंवा बर्फाचे खडे इथे घालून हे पटकन आपण लोण्याचा गोळा आणू शकतो उन्हाळ्याच्या दिवसामध्ये. असं हे तूप आहे ना, शक्यतो माझी आई आजी सांगायच्या की एकतर झोपताना रात्री करून ठेवा किंवा पहाटे सकाळी लवकर उठून हे तूप करायला घ्या, म्हणजे तूप हे फार येतं. आणि खरंच तसंच आहे बरं का. 3 ते 4 मिनटं झालेत आणि इथे बघू शकता लोणी छान असं जमून पण आलेलं आहे. परंतु आता ह्या लोण्याचा गोळा होण्यासाठी आत्ता आपण इथे थंड पाणी वापरणार आहोत. बर्फाचं थंड पाणी इथे घालून घेतलं, त्यामुळे लोणीचा गोळा हा मिळून यायला मदत होतो. थोडंसं परत हे एकदा आपण रवीने हलवून घ्यायचं. इथे बघू शकता मस्त असं दाटसर लोणी इथं आलेलं आहे आणि जितकी दही असते ना तितकंच लोणी याच्यामध्ये जमा होतं बरं का.
तर आता आपण यातली रवी बाजूला काढून घेऊ. रवी जेवढी आपण पाण्यात बुडवून घेतली, वापरली, तितकी काही याला लोणी लागली नाही, परंतु जिथं पाणी बुडलं नव्हतं त्याला वरती हे लोणी चिटकून राहिलं. हे लोण्याचा गोळा हातानेच मिळवून घेऊ. तर त्यासाठी हात पण आपण ओले करून मगच याच्यामध्ये घालायचं, म्हणजे हाताला ही लोणी चिटकत नाही. सर्व बाजूनी आपल्याला हे पातेल्याला लागलेलं लोणी असतं ते पण पुसून घ्यायचं आणि आपण हा छान असा लोण्याचा गोळा याच्यामध्येच तयार करून घ्यायचा. आपण ज्या पातेल्यामध्ये ही साय दही साठवलेली होती आपण त्याच पातेल्यामध्ये हे लोणी बनवतोय, त्यामुळं हे लोणी तळाला आणि साईडला पण चिटकून राहिलेलं असतं. तर अशा वेळेला हे सर्व लोणी पुसून घ्यायचं तळापासून आणि साईडच्या पातेल्याच्या साईडपासून. तर असं हे लोणी इतकं प्रमाणात तयार झालेलं आहे. तर आपण यातलं जर ताक वेगळं करणार असू आणि यातच जर लोणी कडवायचं असेल तर तुम्ही ताक वेगळ्या भांड्यात काढून घेऊ शकता, परंतु हे पातळ पातेलं आहे तर आपल्याला तूप बनवण्यासाठी जाड बुडाचं किंवा कढई असं वापरावं लागतं. त्यामुळं आपण याच्यातून हा लोण्याचा गोळा बाहेर काढून घेणार आहोत. आता हा लोण्याचा गोळा आपण एका कढईमध्ये, कढई पण थोडीशी ओली करून घ्यायची, म्हणजे तळाला हे लोणी चिटकून बसत नाही किंवा त्यात पाणी टाकून घ्यायचं आणि त्यामध्येच आपल्याला हा लोण्याचा गोळा काढून घ्यायचा आहे. बघू शकता इतका हा लोण्याचा गोळा तयार झाला की जेणेकरून तो दोन हाताने पण उचलता येत नव्हता. फक्त 8 दिवसाचं 1-1.5 लिटर दूध घ्यायची, त्याचा हा लोणी आपण काढलेला आहे. आणि आता जे उरलेलं ताक असतं ते आंबट असेल तर तुम्ही झाडांना घालू शकता किंवा ह्याची कढी, आंबील किंवा कढी पकोड्यासाठी हे ताक नक्की वापरू शकता. आता हे काढलेलं सर्व लोणी परत आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. जर याच्यामध्ये आंबटपणा उतरला असेल तर तो निघून जाईल. 3 ते 4 वेळेला हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि पाणी आपण हे थोडंसं थंडगार वापरायचं, म्हणजे धुताने पण ह्यातले लोणी आहे हे वितळणार नाही, तर हे गोळा पण बनेल आणि लोण्यातला आंबटपणा पण निघून जाईल. म्हणून थोडंसं हे फ्रीजमधलं थंड पाणी वापरून आपण 3 ते 4 वेळेला हे धुवून घ्यायचं. त्यामुळं आपलं हे तूप पण पांढरं शुभ्र पण व्हायला मदत होते. 3 ते 4 वेळेला मी हे छान लोणी धुवून घेतलेलं आहे. यातलं सर्व पाणी काढून घेतलं आहे आणि अशा पद्धतीने पण थोडंसं पाणी बाजूला जमा होतं ते पण काढून घेऊया. आता ही कढई आपल्याला गॅसवर ठेवायची आहे. गॅसची आच एकदम बारीक ठेवायची आणि तूप ज्यामध्ये कडवणार आहोत ते भांडं शक्यतो जाड बुडाचं असावं.
बारीक गॅसवरच हे आपल्याला लोणी वितळवायला ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत ही लोणी पूर्णपणे वितळली जात नाही तोपर्यंत याला काही हलवायची गरज नाही. जेव्हा ही लोणी पूर्ण वितळली जाईल त्यानंतरच आपण याच्यामध्ये पळी वापरून हे सतत ढवळून घ्यायचं आहे. 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता लोणी पूर्ण वितळली आहे, बुडबुडे यायला सुरुवात झाली आहे. याच्यामध्ये बेरी जमा होते, ती जास्त जमा होऊ नये आणि ती खाली तळाला चिटकू नये म्हणून याला सतत हलवत राहायचं आहे. सुरुवातीला हे सर्व फेस फेस असल्यासारखं दिसतं, परंतु जसजसं हे उकळू लागतं तसतसं याच्यामध्ये बेरी वेगळी होते आणि तूप दिसू लागतं.
10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता इथे तूप वेगळं झालेलं आहे आणि बेरी पण चांगली इथे जमा झालेली आहे. तर ही बेरी आता आपल्याला साईडने काढत राहायची आहे, कारण ही जर साईडला चिटकून बसली तर हीच लवकर करपते आणि ह्याचा करपट वास तुपाला लागतो, परंतु तूप चांगलं हे बनत नाही. तर त्यासाठी ही बेरी करपू द्यायची नाही. बेरी काळी पडली की मग आपल्याला वाटतं की तूप पण पुढं गेलं, तर असं नाही, मग तूप कच्चंच राहतं. तर अशा वेळेला ही बेरी आणि तूप एकसारखं हलवत राहायचं. एकदा बेरी लालसर व्हायला चालू झाली की तूप हे बनत आलंय असं समजावं. तुपातली ही बेरी पूर्ण तळाला बसली, लालसर झाली की समजावं तूप छान तयार झालंय. अशा वेळेला तुम्ही याच्यामध्ये मीठ थोडंसं टाकून 3-4 शिंतोडे पाण्याचे टाकू शकता किंवा थोडंसं मीठ, चिमूटभर साखर आणि थोडंसं त्यात पाणी घ्यायचं 3-4 थेंब आणि याच्यामध्ये तडका द्यायचा. गॅस बंद करायचा, त्याच्यावर ताट झाकायचं आणि हे रात्रभर मी असंच शांत करायला ठेवून दिलं. माझ्याकडून तो तडका द्यायची व्हिडिओ घ्यायचा राहून गेला, त्यामुळे मी तुम्हाला हे तोंडी सांगते. आणि अशा पद्धतीने हे सकाळी पांढरं शुभ्र असं हे तूप तयार झालं. हे तूप मी रात्री केलं होतं आणि रात्रभर असंच झाकून ठेवलं आणि त्यानंतर सकाळी बघू शकता हे आपलं तूप मस्त असं पांढरं शुभ्र कणीदार असं तयार झालेलं आहे. तर हे तूप आपल्याला परत डब्यात भरून ठेवायचं आहे, त्यामुळे याला परत थोडंसं आपण गॅस लावून थोडंसं हलकंसं आपल्याला हे वितळवून घ्यायचं आहे.
आणि मग हे तूप आपल्याला गाळून काचेच्या ग्लासमध्ये किंवा स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. असं हे तयार झालं आपलं साजूक तूप. नक्की रेसिपी करून बघा, आवडली तर vedikas recipe चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो.